नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर लाँग व्हिडिओ आला आहे खूप दिवसानंतर. काय सांगायचं, याचे शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेच असतील, पण लाँग व्हिडिओ बघून घ्याच, कारण साफसफाई एवढी होती की नक्कीच लाँग व्हिडिओ होईल. त्यामुळे म्हणलं लाँग व्हिडिओ पण बनवूया, पण थोडा लेट पोस्ट करूया, कारण की आता काय सांगायचं, पेंडिंगचे एवढे vlog आहेत तर ते एक करून एक अपलोड करत आहे मी. तर फायनली आलो आहे रायगडला. महाड येथे आम्ही राहत आहोत. आता बिल्डिंगच्या खाली आलो आहोत. मला तर एक्साइटमेंट होती की रूम कशी आहे कशी नाही, म्हणजे किती खराब झाली आहे, कारण 2 महिन्यानंतर, 2 महिने आम्ही गावी होतो आणि 2 महिन्यानंतर आम्ही इकडे आलो आहोत. त्यामुळे एक राहतं, बंद रूम असली तरी हवा कुठून येते काय माहिती. आणि फायनली आलो आहोत. तुमच्यासोबत मी पण पहिल्यांदाच पाहते आहे रूम. म्हणजे एवढी खराब झालती ना, आतमध्ये एवढं काही वाटत नव्हतं, पण बाहेर गॅलरी वगैरे खूपच जास्त खराब झालती. माझ्या हातातली पिशवी अक्षरशः पडली पाहून, एवढी खराब झालती. नंतर रूम बघा, रूम पूर्ण झाकून गेलतो, पूर्ण बंद होतं, काचा वगैरे बंद होत्या, पडदे पण लावले होते, पण कुठून धूळ येते समजतच नाही. आणि गॅलरी पाहून तर अक्षरशः मला हसू की रडू असं झालं होतं. बघा तुम्ही, इतकी काळी काळी झाली की इकडे कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळे गॅलरीतून आतमध्ये पाऊस वगैरे येतो. 2 मिनिट रिलॅक्स केला आणि सगळं सामान गाडीतून वरती आणलं. वरती पण तुम्ही दुसऱ्या मजल्यावर आहे, त्यामुळे जास्त जड वगैरे सामान होतं, त्यामुळे हळूहळू करून सगळ्यांनीच आणलं. तिघं पण आम्ही होतो, त्यामुळे मदतीला काही नाही, फास्ट फास्ट झालं. नंतर आम्ही लागलो साफसफाईला. थोडंसं खाल्लं, घरून आणलं होतं जेवण, मग तेच खाल्लं आणि साफसफाईला लागलो पहिले. गॅस वगैरे खराब झालं होतं खूप, कारण आम्हाला माहिती होतं की संध्याकाळचं जेवण हे घरीच मला करावं लागणार, त्यामुळे पहिलं किचन मी साफ केलं. किचन माझ्याकडे होतं, हॉल आणि रूम हे दोघांकडे होते त्यामुळे किचन एवढं साफ केलं की सगळ्या बरण्या, सगळे डबे, सगळं सगळं घासून काढलं, सगळे सुकायला घातलं, कारण दुसऱ्या दिवशीच मला त्यामध्ये सामान भरायचं होतं. सगळं सामान वगैरे आणलं होतं तिकडून, मग तेच भरायचं होतं. गॅस तर खूपच खराब झालं होतं, म्हणजे त्याच्यावर बुरशी लागल्यासारखं झालं होतं, म्हणून सगळं छानपैकी साफ केलं होतं. तर हा फ्रीज माझ्या मागे तिकडच्या साईडला होता, मग म्हणलं की इकडच्या साईडला ठेवला तर कसा दिसतोय पाहू, पण एवढं काही छान वाटत नव्हतं, कारण मी रॅक पण इकडच्या साईडला समोरच्या साईडला ठेवली. रॅक ही फ्रीजच्या साईडला होती, पण आम्ही समोरच्या साईडला ठेवलं. थोडंसं म्हणलं चेंज काहीतरी असावं. आणि नंतर फ्रीज मग ज्या साईडला होता तिथेच ठेवला, कारण तिथे जाताना येताना खूपच त्रास होत होता, मग काही चांगलं एवढं वाटत नव्हतं. मग बघा आता इकडच्या साईडला फ्रीज ठेवला, इकडेच तो छान वाटतोय. तर फ्रीज पण सगळा क्लीन केलं होतं, त्यामुळे तो उघडाच ठेवला होता सुकण्यासाठी, फॅन वगैरे लावून दिलता. फिल्टर नवाच फिल्टर आहे, त्यामुळे काही त्याला जास्त तामछाम करायची गरज नव्हती. ते साफ करत होते थोडंसं आतमधून, कारण पाणी 2 महिने त्याच्यामध्ये राहिलं होतं थोडंसं पाणी, मग तेच आतमधलं टाकी वगैरे क्लीन केली. आणि बाहेर बघा कंटिन्यू पाऊस पडत आहे कंटिन्यू. रायगड म्हणजे कोकण म्हणजे कंटिन्यू पाऊस आणि बास. आणि इकडचं वातावरण तर एवढं भारी आहे ना की काय सांगायचं.
एक तासभर झोप काढली आणि त्यानंतर उठून हे शूट करत आहे, कारण एवढं दमली होती की काय सांगायचं, खूप जास्त दमली होती, प्रचंड. कारण दिवसभरचा प्रवास आणि नंतर आल्याच्यानंतर हे साफसफाई. तसं आम्ही तिघं होतो म्हणून झालं पटकन. मिस्टर पण माझे काम करू लागले आणि भैया तर काय आहेच माझ्यासोबत, माझा जिगरी. तर आम्ही तिघांनी मिळून एवढी छान म्हणजे घर क्लीन केलं की विश्वास नव्हता बसत की आम्ही एका दिवसात पण हे करू शकतो. पण नाही, दुसऱ्या दिवसात भांडी वगैरे लावली, तिसऱ्या दिवशी पण झाडू पोछा, जाळी काढणे वगैरे सगळं चालूच होतं. डब्बे वगैरे सगळे घासले. नंतर भूक लागली होती म्हणून मॅगी केली, कारण 6 वाजले होते आणि नंतर संध्याकाळी तर जेवण करायचं होतं पोटभर, पण म्हटलं थोडंसं पोटाला रेस्टसाठी मॅगी करवावं. मग सगळ्यांनी मॅगी खाल्ली आणि बघा असं झालं आहे घर. तर संध्याकाळी छान डिनर केला आणि नंतर डायरेक्ट झोपून घेतलं. बघा आता झोपलं. आता हा vlog आहे दुसऱ्या दिवसाचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी मी कसं काय घर मॅनेज केले, घर कसं लावलं आहे किंवा भांडे वगैरे कसे लावलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते इथून पुढे. आता तो पहिला दिवस होता, म्हणजे ज्या दिवशी आलो त्या दिवसाचा, आणि हा दुसरा दिवस आहे. म्हणजे आंघोळ वगैरे काहीच नव्हती केली. पहिलं म्हणलं सगळं आवरून घ्यावं, नंतर निवांत दुपारी आंघोळ करून घ्यावं. नंतर बघा आता जे भांडे थोडेसे म्हणजे मी भरून ठेवले होते, हां या बॅगेत भरून ठेवले होते, पण त्यामध्ये बसले नाही, त्यामुळे बादलीमध्ये पण थोडेसे ठेवले, बादलीला झाकण वगैरे लावून. कारण आल्या मी एकदा तसेच ठेवून गेले ते, एक महिनाभराची सुट्टी होती तेव्हा एवढी धूळ वगैरे बसली होती की काय सांगायचं. आल्याच्यानंतर डब्बल भांडी मला धुवावी लागली. मग यावेळेस थोडं डोकं लावलं, म्हणलं पिशवीमध्ये वगैरे ठेवावं, गोणीमध्ये वगैरे, पण म्हणलं गोणीमध्ये थोडंसं खराब होतील, मग ही छान क्लीन पिशवी होती, मी यामध्ये सगळे भांडे भरून ठेवले. बघा आता मी एक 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 करून कसं लावत आहे. हे चमच्यांसाठी मी घेतलं होतं. माझ्याकडे एवढे चाकूची व्हरायटी झाली आहे आणि चमच्यांची की काय सांगायचं. बघा आता तुम्ही पाहू शकता किती आहेत. मग ते पण सगळे लावून घेतले, कारण आजच्या दिवसामध्ये सगळंच मला लावून घ्यायचं होतं, सगळंच. मग सगळंच चमचे वगैरे सगळंच लावून घेतलं. डब्बे वगैरे जे एकात एक होते त्याला पण घासून घेतले आणि परत एकात एक ठेवलं, कारण सामान भरायचं नाही आहे मला आज, उद्या भरणार मी सामान, म्हणजे दुसऱ्या दिवशी. नंतर सकाळी खूपच भूक लागली होती, नाश्ता वगैरे झाला होता चहासोबत बिस्किट, पण आता जेवण बनवायचं म्हणलं मग ढोबळी होती, तिकडूनच भाजीपाला वगैरे आणला होता गावावरून, मग ढोबळी वगैरे होती, ढोबळीची भाजी आणि चपाती असा बेत होता आज, फक्त सिम्पल अँड स्वीट. मग चपातीसाठी पीठ तर नव्हतंच, मग गावावरून आणलं आहे ना, तुम्ही तर मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच की गावाला मी दळत होते पीठ वगैरे. हे एक्स्ट्राचं आणलं आहे, मग हे आम्हाला 15-20 दिवस तर आरामात जाईल. काढून घेतलं डब्यांमध्ये, कारण डब्बे सुकले होते. कालच्या दिवशीच मी डब्बे वगैरे सगळं घासून ठेवलं होतं आणि बाजरीचं पीठ पण काढून ठेवलं होतं, कारण संध्याकाळी भाकरी करतो आम्ही कधी कधी आणि सकाळच्या डेली चपात्या असतात. चपात्या सगळ्यांना आवडतात, पण भाकरी पण खाल्ली पाहिजे, त्यामुळे भाकरीचं पीठ पण आणलं, थोडं आणलं आणि ढोबळीची भाजी वगैरे बनवली, कारण मिक्सर घासला नव्हता मी, मग शेंगदाण्याचं कूट काय त्यात टाकलं नाही, फक्त सिम्पल आणि स्वीट भाजी बनवली, पण एकदम भारी झाली ती. आणि नंतर पीठ पण मळून घेतलं आणि चपात्या पण केल्या छान छान.
आता हा तवा खराब झाला आहे माझा पूर्ण. मग नवा तवा काढायचा होता, पण त्याला पहिलं म्हटलं वॉश करावा, त्याच्यावरचं स्टिकर वगैरे तसंच होतं. मग चपात्या वगैरे करून घेतल्या जुन्या तव्यावर. आणि कपडे धुवायचे होते खूपच खूप. बघा आता तुम्ही 2 बादली भरून कपडे होते. मग कपडे वगैरे धुतले आणि वरती सुकायला घालायला गेलो आम्ही कपडे. पहिल्यांदा तर जेवण केलं आणि नंतर कपडे सुकायला घालायला गेलो. आता टेरेसवर व्ह्यू बघा, एवढा भारी ना इथून व्ह्यू की काय सांगायचं. मला तर एवढं करमतं ना टेरेसवर. रूमपेक्षा मला टेरेसचा व्ह्यू खूप आवडतो. आणि पाऊस सुरू असल्यावर तर एवढं भारी वाटतं ना की काय सांगायचं. इकडे भरपूर पाऊस असतो, त्यामुळे प्रत्येक टेरेसवर पत्रा हा कंपल्सरी आहेच आहे. आणि शेवटी तुम्ही बघा मी कपडे किती धुतले आहेत. पहिला तुम्ही व्ह्यू बघून घ्या. समोरूनच नदी जाते, सावित्री नदी, त्यामुळे भारी व्ह्यू आहे. आणि पाणी बघा किती साठलं आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊस. आणि इथेच पलीकडे जे समोर दिसते ना तिथे भाताची शेती आहे, म्हणजे भाताची शेती पण खूपच जवळ आहे इथून, त्यामुळे काढणी वगैरे सगळं बघू शकतो आम्ही जवळून. आणि तुम्हाला पण दाखवेन नेक्स्ट व्लॉगमध्ये, की म्हणजे जसं होईल तसं व्लॉगमध्ये मी शेअर करत जाईन. बघा किती कपडे धुतले, हे सगळे आमचेच कपडे होते. चला या कपड्यांसोबत हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा प्लीज. चला बाय, टेक केअर.